शिवसेना कोण आला रे, कोण आला? अमर रहे, अमर रहे.
पंढरीत मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेला शिवसेनाकडून दुग्धा अभिषेक. मुंबई येथील शिवाजी पार्क मैदानावर असलेल्या मातोश्री मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर अज्ञात इसमानं रंग फेकल्यानं विटंबना झाल्याचा प्रकार घडला होता. यानंतर राज्यभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्यात. पंढरपूर इथं मातोश्री मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेला शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोरील नामदेव पायरी इथं दुग्धाभिषेक घालून शुद्धीकरण करण्यात आले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं विकृत मानसिकतेचा निषेध करून अशा घटनांमुळे राज्यात कायदा व सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता निर्माण झाली होती. मात्र सर्व शिवसैनिकांना संयम राखण्याचं आवाहन पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केल्यानं शिवसैनिकांकडून संयमाची भूमिका घेतली जात असल्यानं राज्यात शांतता आहे. मात्र पुढील काळात अशा घटना घडल्यास राज्यातील कायदा व सुव्यवस्था बिघडल्यास राज्य सरकार जबाबदार राहील, असा इशारा शिवसेनेचे शहरप्रमुख युवराज गोमेवाडीकर यांनी याप्रसंगी दिला आहे. यावेळी युवासेना सहसचिव स्वप्नील भैया वाघमारे, उपजिल्हाप्रमुख काकासाहेब बुराडे, तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा अध्यक्ष पैलवान सिद्धनाथ कोरे, उपशहर प्रमुख नितीन थिटे, पैलवान समाधान अधटराव, निखिल चव्हाण, किरण सुरवसे, निखिल चव्हाण, बाबा अभंगराव, उपतालुका प्रमुख संजय घोडके, शिवा आरोग्य सेनेचे गौसपाक अत्तार, रिक्षा सेना शहर प्रमुख अरुण कांबळे, दत्ता शिंदे, नवनाथ चव्हाण, आतिश खुलपे, भैया पवार, समाधान गिड्डे, जालिंदर शिंदे, प्रकाश पवार, योगेश शिंदे, महिला आघाडी संगीताताई पवार, मंजुळाताई दोदमिसे, रेहाना भाभी अत्तार, अनिताताई असबे, निलेश भोईटे यांच्यासह शिवसेना, युवासेना व महिला आघाडीचे प्रमुख पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
त्याला निषेध म्हणून हा आजचं हे आंदोलन केलं गेलं आहे. खरोखर तसं पाहता आज थोर पुरुषांमध्ये ज्या बाळासाहेबांचं नाव त्या ठिकाणी घेतलं जातं आहे, सबंध हिंदुस्थानला जे अभिप्रेत आहे आणि जसा महाराष्ट्र आणि भारत घडवायचा आहे त्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले, आज नसा नसामध्ये हिंदुत्वाची ताकद देणारे बाळासाहेब आणि त्यांच्या पत्नीवर त्यांच्या पाशात अशा प्रकारे राजकीय षडयंत्र करून अशा अज्ञात इसमाकडून नंतर काहीतरी नाव पुढे येऊन असा जो प्रकार घडतोय हा खरोखर निंदनीय आहे. ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. ज्याप्रमाणे या पंढरपूर नगरीमध्ये आज विठोबाचं दर्शन घेऊन लोक जातात, ज्याप्रमाणे या वारकरी संप्रदायातलं हे पंढरपूर या ठिकाणी जशा ज्या ठिकाणी पंढरपूरला आपण पांडुरंगाला मानतो त्याप्रमाणे शिवसेनेमध्ये उद्धव साहेब आणि त्यांच्यासोबत उद्धव साहेब आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी काम करत असणारा प्रत्येक शिवसैनिक हा पांडुरंगाप्रमाणे शिवसेनेमध्ये बाळासाहेबांना मानतो. तशीच त्यांची रुक्मिणी मीनाताई आमच्या मासाहेब यांचं त्या ठिकाणी अशा प्रकारे केलं जाणारं हे घृण कर्तृत्व कार्य हे कधीही कोणताही शिवसैनिक हा महाराष्ट्र संस्कृती सहन करणार नाही. म्हणून आज या ठिकाणी या पंढरपूर शहराच्या वतीनं शिवसेना युवासेना एकत्रित येऊन या ठिकाणी आंदोलन करत आहे. तर या जे काय काल कृत्य घडलं त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी त्यांना दुग्ध अभिषेक केलेला आहे आणि पंढरपूर शहराच्या वतीनं या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे.
काल मातोश्री मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याला जो काही कलर टाकला त्याच्या निषेधार्थ आज आम्ही मातोश्री मीनाताई ठाकरे यांच्या स्मृतीस दुग्धाभिषेक घालून दुग्धाभिषेक घातलेला आहे. तसेच शिवाजी पार्कसारख्या मध्यवस्तीच्या ठिकाणी जर असे काही कृत्य घडत असतील तर हा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर राज्य सरकारनं या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन तिथं जे काही सिक्युरिटी देता येईल किंवा कायद्याच्या दृष्टीनं काय आणि काय करता येत असेल तर ह्या गोष्टी त्यांनी तिथं करायला पाहिजेत. अन्यथा असं वारंवार जर घडत राहिलं तर शिवसेना यावेळेला उद्धव साहेबांनी संयमाने घ्या म्हणून आदेश दिल्यामुळे शिवसैनिक महाराष्ट्रातला संयमाने आणि शांततेने आंदोलनं करत आहे. पण यानंतर असे काही प्रकार घडले तर असे कृत्य करणाऱ्याला आम्ही ठेचून काढल्याशिवाय राहणार नाही.
भाजपचं सरकार आल्यामुळे कुठेतरी असं होतं असं तुम्हाला वाटतंय का?
दंगली घडणं, हे असे कृत्य करणं, महापुरुषांचा अवमान करणं हे भाजपनं पहिल्यापासून करतच आलेले आहे. आत्ता नाही आहे. भाजपमधलेच काही नेते कार्यकर्ते त्यांचेच काही सोडलेली माणसं हे कायमच महापुरुषांवरती बोलणं करणं बऱ्याच गोष्टी आत्तापर्यंत महाराष्ट्रात घडलेल्या आहेत.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी गालबोट लावलं जाते असं वाटतं?
100% निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी दंगली घडवण्याचा प्रयत्न करणं हे पहिल्यापासून चालतच आलेलं आहे.